महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी अजित पवार गट, शिवसेना एकनाथ शिंदे गट या महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं आणि राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार स्थापन झालं. शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षात फुटी पडल्यानंतर ही पहिलीच निवडणूक असल्याने या निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं होतं. या निवडणुकीमध्ये मतदारांनी महायुतीच्या बाजूने कौल दिला होता. 15 डिसेंबर रोजी नागपूर हिवाळी अधिवेशन पूर्वसंध्येला नागपूर येथे राजभवन येथे 39 मंत्र्यांना मंत्रिपदाची शपथ दिली. यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे हसन मुश्रीफ, नरहरी झिरवळ आणि दत्तात्रय भरणे यांनी नागपूर येथे पार पडलेल्या शपथविधी सोहळ्यात मंत्रिपदाची शपथ घेतली. शपथविधीनंतर सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी नूतन कॅबिनेट मंत्री हसन मुश्रीफ, नरहरी झिरवळ आणि दत्तात्रय भरणे यांना सोलापूर शहर व जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव, आनंद मुस्तारे, हेमंत चौधरी, महेश निकंबे, रुपेश भोसले, प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, अनिल बनसोडे, अमोल राजे, आबादी राजे, सोशल मीडिया कार्याध्यक्ष सोमनाथ शिंदे, हुलगप्पा सॅसम यांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी दत्तात्रय भरणे यांना स्वामी समर्थ महाराजांची प्रतिमा तसंच प्रसाद देऊन किसन जाधव यांनी त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.